राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा स्वर्गीय आमदार गणपतरावजे देशमुख यांच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त कटलास तालुका सांगोला येथे खाऊ व वही वाटप माननीय स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख यांच्या जयंती व सांगोला तालुक्यातील कडलास गावातील सर्व वाड्या बस्त्यांवरील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना खाऊ आणि वही वाटप करण्यात आले या उपक्रमात विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसला गावकऱ्यांच्या सहकार्याने राबविण्यात आलेला हा उपक्रम प्रशंसनीय ठरला या सामाजिक उपक्रमात सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक मारुती लवटे उपसरपंच समाधान पवार ॲडव्होकेट नितीन गभाने अरुण वाघमोडे निलेश अनुशे विकास ननवरे पवन पवार उपसरपंच बंडू लवटे सुरेश सातपुते उद्योगपती नारायण वाघमोडे अक्षय लवटे डॉक्टर जाधव पत्रकार अजित गायकवाड माने सर गोविंद माने शामराव ननवरे अजय पवार आदी मान्यवर उपस्थित होते या कार्यक्रमात सर्वांनी स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या कार्याचा आणि विचारांचा आवर्जून उल्लेख केला त्यांच्या सडेतोड कार्यक्षम आणि लोकहितवादी राजकारणाची आठवण करून देताना अशा समाजाभिमुख उपक्रमाद्वारे त्यांच्या कार्याला खरी श्रद्धांजली अर्पण केली जात असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थांनी शाळेतील शिक्षकांनी व स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले